आणि मनसेच्या पाठिंब्यावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. राज ठाकरेंना भाजपनं भाड्यानं घेतलंय असं संजय राऊत म्हणालेले आहेत. उठा दुपारी घ्या सुपारी अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी हल्लाबोल केलाय. राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा महायुतीला जाहीर केलेला होता आणि त्यावरनं त्यांच्यावरती चहूबाजूनं टीका होते. विशेषतः विरोधकांकडनं त्यांना टीकेचे धनी केलं जात आहे. आज संजय राऊतांनी त्यांच्यावरती टीका केली आहे तर जितेंद्र आव्हाडांनी निशाणा साधलाय.
महायुतीच्या साईच्या साई जागा निवडून येतील असा मला विश्वास आहे आणि आम्ही जो प्रचार केला, काय केला, अतिशय उत्तम असा प्रतिसाद लोकांकडनं मिळालेला आहे.
जे चारही टप्पे झाले त्याच्यामध्ये मतदानाची आकडेवारी कुठेतरी कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
मला असं वाटतं मुंबईकर नागरिक, मुंबईकर असेल, ठाणेकर हा नागरिक जागरूक आहे आणि तो मोठ्या प्रमाणात मतदानाला बाहेर पडेल. त्यांचं जे काय मत असेल ते निश्चितपणे व्यक्त करेल.
ईशान्य मुंबईमध्ये तुम्ही जी नावं घेतलीत, श्रीमान राज ठाकरे असतील, नारायण राणे असतील, सगळे आले. तुम्हाला रस्त्यावरती उतरवलंय ना आम्ही, घाम गाळताय. राज ठाकरे यांनी स्वतःच्या पक्षासाठी इतकी मेहनत केली असती तर कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस आले असते. पण शेवटी मी म्हटलं नाही की अनेक भारतीय जनता पक्षाने अनेकांना भाड्याने घेतलेलं आहे, हायर केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं. असं काय महान दिवे लावलेत मोदी आणि शहांनी, ज्या मोदी आणि शहांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका असे आपण सांगत होतात, त्यांच्या पखाल्या वाहताना आम्ही तुम्हाला पाहिलं, आम्हाला वाईट वाटलं.
राज ठाकरेंना कुणाचा पाठिंबा आहे हे त्यांच्या मतदानावरनं, त्यांच्या उमेदवारांवरनं आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींवरनं कळतं. राज ठाकरेंना फक्त स्वतःचा पाठिंबा आहे, कारण का ते म्हणजे विश्व आहेत. अहम ब्रह्मास्मी, जग काय नाही त्यांच्यासमोर. काय उठा दुपारी घ्या सुपारी. पण त्यांच्या सुपारीचा प्रॉब्लेम काय माहिती का, ती कतरल्यानंतर सगळीकडे जाते, एकदा इकडे जाते, इकडे तिकडे जाते, इकडे तिकडे जाते, इकडे तिकडे जाते. त्यांची सुपारी त्यांच्याच लक्षात येत नाही कुठली वाजली आहे. बीजेपीने राज ठाकरेंना सुपारी दिलेली ठाण्याचं वातावरण खराब करण्याची.